2019मध्ये कोविड-19 हा व्हायरस जगभरामध्ये पसरला होता. लोकांना या व्हायरसबद्दल खूप भीती होती. या व्हायरसनं खूप थैमान माजवलं होतं. पहिला रुग्ण हा चायनामध्ये आढळला होता आणि कित्येक लोक यामध्ये मृत्युमुखी पडले होते. कित्येक जणांना या व्हायरसचा फटका बसला होता. तसंच 2020मध्ये जी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असतं त्यानेसुद्धा ही जागतिक महामारी आहे असं घोषित केलं होतं. तर कोरोनाबद्दल वेगळं काही सांगायची गरज नाही, कारण त्यानं ते खूप भीती अजूनसुद्धा त्याची आपल्या मनात आत्ता आहे. आणि आता पुन्हा 5 वर्षानंतर तसंच होतंय की काय असं जगभरामध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. 2019मध्ये युवान शहरामधून पसरलेल्या कोरोना व्हायरससारखाच आता नवीन व्हायरस चीनमध्ये डिटेक्ट झालेला आहे आणि तोसुद्धा खूप वेगानं पसरत आहे. तर आत्ता सध्या थैमान घातलेल्या व्हायरसचं नाव HMPV म्हणजेच ह्युमन मेटान्यूमो व्हायरस असं आहे. या व्हायरसचा जो संसर्ग आहे तो अतिशय वेगानं पसरत आहे आणि काही रिपोर्ट, सोशल मीडिया पोस्टनुसार शेकडो लोक यामध्ये मृत्युमुखी देखील पडलेले आहेत. तसंच चीनमध्ये एकाच वेळेस अनेक व्हायरसनी हाहाकार घातलेला आहे असं देखील म्हटलं जाते. Influenza A, HMPV, mycoplasma pneumonia, COVID-19 अशा वेगवेगळ्या जे व्हायरसेस आहेत ते एकाच वेळी चीनवर अटॅक करत आहेत आणि त्यामुळे शेकडो लोकांना हे व्हायरसने जखडलेलं आहे. लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे आणि मेन म्हणजे चीनची जी आरोग्य यंत्रणा आहे त्याच्यावरती मोठा ताण पडलेला या ठिकाणी दिसतोय. या व्हायरसचा प्रभाव जास्त करून लहान मुलं आणि वरिष्ठ नागरिक जे आहेत त्यांच्यावर पडताना दिसतोय आणि याचा जो प्रभाव आहे तो टाळण्यासाठी किंवा परिस्थिती नियंत्रणाबाहेर न जावी यासाठी चीनचे जे आरोग्य यंत्रणा आहे किंवा जे अधिकारी आहेत त्यांनी कंपल्सरी मास्क वापरण्याचा तकाता आता नागरिकांच्या मागे लावलेला आहे. कोरोनातून हळूहळू जग सावरत असताना आता चीनमध्ये नवीन विषाणूची एंट्री झालेली आहे आणि या विषाणूबाबत जर चीनची आरोग्य यंत्रणा सांगताना सांगते की हा एक RNA विषाणू आहे. HMPV हा संसर्गजन्य विषाणू आहे आणि याचा प्रादुर्भाव जास्त करून लहान मुलं आणि वृद्धांना होत आहे. हा विषाणू कोरोना इतका धोकादायक नसून याची लक्षणं आणि याची संसर्ग करण्याची जी क्षमता आहे ही चिंतेचा. जेव्हा या विषाणूचा संसर्ग होतो त्यावेळेस रुग्णांमध्ये सर्दी, कोविड-19 सारखी लक्षणे दिसतात. याचा सर्वाधिक परिणाम हा लहान मुलांवर होतो. खोकल्यामुळे आणि शिंकण्यामुळे व्हायरस पसरण्याचा धोका जास्त असतो. जर विषाणूचा प्रभाव तीव्र असेल तर तो ब्रोंकायटिस आणि निमोनिया देखील होऊ शकतो. China Centre for Disease Control and प्रिव्हेन्शननुसार याची लक्षणे खोकला, ताप, नाक बंद होणे आणि घशात घरघर करणे असा याचा समावेश आहे. या व्हायरसचे चीनमध्ये अनेक रुग्ण आहेत आणि याचा धोका पसरण्याची शक्यता देखील दाट आहे, परंतु याची अधिकृत अशी माहिती चीनी मीडियाने अजूनपर्यंत दाखवलेली आहे. चायनाला जसं की सगळ्या गोष्टी लपवण्याची सवयच आहे, तसंच काहीतरी ह्या व्हायरसबद्दल सुद्धा. आता HMPVचा शोध काल परवा लागला आहे असं काही नाही, तर 2001मध्ये एका डच संशोधकाने 10 ते 15 सर्दी खोकला झालेल्या मुलांचा सॅम्पल घेतला होता, त्याचं संशोधन केलं होतं आणि त्या संशोधनाच्या अभ्यासातून असं कळालं होतं की हा विषाणू जवळजवळ 6 दशक जुना आहे आणि हा जुनाच विषाणू आहे, याचा जो हा संसर्गजन्य विषाणू आहे असं त्या डच संशोधकाने त्याच्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं. आता HMPV virus हा कशामुळे पसरतो, तर हा प्रामुख्याने खोकला आणि शिंकण्यामुळे पसरतो. संक्रमित लोकांच्या संपर्कामुळे किंवा दूषित वातावरणामुळे संसर्ग होऊ शकतो. याचा परिणाम 3 ते 5 दिवस दिसू शकतो आणि तसा जर हा व्हायरस जो आहे तो सर्व ऋतूंमध्ये पसरतो, परंतु याचा सर्वाधिक धोका हा हिवाळ्यात जास्त असतो. कोरोनामध्ये सुद्धा त्याचा सर्वाधिक धोका हा हिवाळ्यामध्येच होत होता जास्त. आता चीननं या विषयावर अधिकृतरित्या बोलताना असं म्हटलेलं आहे की एक डिसेंबर महिन्यामध्ये संसर्गजन्य रोग जे चीनमध्ये होतात त्याचं प्रमाण हे जास्त असतं आणि गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी रुग्णांचा आकडा किती आहे हे काही चीननं स्पष्ट सांगितलेलं नाही, परंतु HMPV या व्हायरसबद्दल बोलताना त्यांना असं सांगितलेलं आहे की घाबरण्याची काही गरज नाही आहे. जे हे परिस्थिती आहे ते नियंत्रणामध्ये आहे आणि याचा आंतरराष्ट्रीय प्रवाशांवर किंवा आंतरराष्ट्रीय तुमच्या प्रवासावर याचा कुठलाही परिणाम नाही. आंतरराष्ट्रीय प्रवासावर कुठलेही बंधनं चीननं अजून घातलेले नाही आहेत. ह्या चीनच्या माहितीनुसार एवढं कळतंय की चीनला आत्ता सध्या ही परिस्थिती कंट्रोलमध्ये आता चीनच्या या विषाणूपासून भारताला किती धोका हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर ज्यावेळेस 2019मध्ये कोविड झाला होता त्यावेळेस तो अतिशय वेगानं पसरत होता आणि त्यावेळेस त्याची तीव्रता काय आहे हे समजत नव्हतं आणि जेव्हा आपण लॉकडाऊन लावलं तोपर्यंत फार उशीर झाला होता. संपूर्ण जगभरात पूर्ण वेगवेगळ्या देशांमध्ये हा व्हायरस पसरला होता. तसंच HMPV या व्हायरसबद्दल बोलताना चीननं स्पष्टीकरण दिलेलं आहे की या व्हायरसचा धोका जागतिक आंतरराष्ट्रीय दृष्ट्या खूप कमी आहे आणि भारताने सुद्धा, भारताची जी काही आरोग्य संघटना आहे त्यांनीसुद्धा असं सांगितलेलं आहे की चीनमध्ये जो HMPV virus पसरलेला आहे त्याच्यावर घाबरून जाण्याचं कारण नाही. हा व्हायरस जो आपले संसर्गजन्य आजार असतात, सर्दी खोकला, त्यांच्यासारखीच याची तीव्रता आहे. फक्त स्वतः काळजी घेणं गरजेचं. आपल्याला जसा सर्दी खोकला होतो आणि 4-5 दिवस त्याचा प्रादुर्भाव आपल्या शरीरावर असतो, तसाच या व्हायरसचा सुद्धा आहे. फक्त याचा जो वेग आहे, म्हणजे एकाला झालं की 10 जणांना होणार असं या व्हायरसबद्दल बोललं जातं आहे. तर आता याच्यावर काळजी काय घ्यायची की आपण मास्क लावायचा, सॅनिटाईज करायचं, घर सॅनिटाईज करायचं, स्वतःचे हात वगैरे सॅनिटाईज करायचे, अशा पद्धतीची काळजी घ्या असं चीनने देखील सांगितलेलं आहे आणि भारताच्या आरोग्य संघटनेने सुद्धा हेच आपल्याला सांगितलेलं आहे. आता HMPVबद्दल बोलताना असं बोललं जातं आहे की त्याच्यावरती कुठलीही अँटीव्हायरस ट्रीटमेंट नाही आहे, त्याच्यामुळे प्रिव्हेन्शन is a की असं बोललं जातं आहे. तुम्ही स्वतःची काळजी घ्या एवढंच सांगितलं जातं. आता या व्हायरसबद्दल चीन ॲक्च्युअल डेटा सांगत नाही आहे. जसं की कोरोनाच्या वेळेससुद्धा चीननं ॲक्च्युअल डेटा सांगितला नव्हता, त्याच्या संसर्गाची व्याप्ती सांगितली नव्हती आणि त्यामुळेच जागतिक आरोग्य संघटना जी होती तिला पावलं उचलायला उशीर झाला होता. कोरोनाच्या वेळेस जागतिक आरोग्य संघटनेनं खूप उशिरा पावलं उचलली होती आणि त्याचा परिणाम जगभरातल्या लोकांना, जगभरातल्या देशांना, जगभरातल्या अर्थव्यवस्थेंना भोगावा लागला होता. आणि तशीच काहीतरी वेळ आत्ता आहे का असं जगभरात वाटत आहे आणि त्याच्यामुळे जगभरातील देशांना आता ही चिंता आहे की कोरोनासारखाच हा व्हायरससुद्धा घातक आहे का. परंतु चीन याच्यावरती स्पष्ट सांगते की हा इतका डेंजर असा व्हायरस नाही आणि हा सामान्य सर्दी खोकल्यासारखाच आहे. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.